शिरपूर तालुक्यातील जामनापाणी या आदिवासी वस्तीच्या गावाला दिनांक 11/3/2024 रोजी रात्री 2 ते 2:30 वाजेच्या सुमारास अचानक विद्युत पुरवठा सुरू झाला व घरात शॉर्ट सर्किट झाल्याने आग लागली व आगीने रौद्ररूप धारण केले. यात घरातील अन्नधान्य, फ्रीज, टीव्ही, कपडे आदींचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. घटनेची माहिती मिळताच शिरपूरचे आमदार श्री काशीराम दादा पावरा यांनी घटनास्थळी भेट दिली व आग पीडित कुटुंबाचे सांत्वन करून शासनाकडून योग्य ती मदत तातडीने करण्याचे आश्वासन दिले. शिवाय घटनेची माहिती विधान परिषदेचे सदस्य माजी शिक्षण मंत्री अमरीशभाई पटेल तसेच शिरपूरचे माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांनाही भ्रमणध्वनीवरून माहिती दिली असून या कुटुंबाला तातडीने मदत करावी अशी विनंती केली. शासनास देखील या घटनेचा पंचनामा करण्याचे आदेश केलेत. याप्रसंगी आमदार श्री काशीराम दादा पावरा यांच्यासोबत श्री रमण पावरा, भाजप युवा मोर्चाचे सांगवी मंडळ अध्यक्ष मंजित पावरा हजर होते. Majha Khandesh News bureau, शिरपूर.